दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अंबरनाथमधील एका अपघाताचे धक्कादायक प्रकरण समोर आलंय. येथील दोन कुटुंबियांतील वाद विकोपाला गेला असून एकानं दुसऱ्यावर कार घालत अपघात करून मारण्याचा प्रयत्न केल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे. बदलापुरातून उग्र आंदोलन सुरू असताना अंबरनाथमध्ये S3 hotel समोर मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर ही अपघाताची घटना घडली. सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास पांढऱ्या रंगाच्या गाडीतील चालक गाडीचा दरवाजा उघडून बाहेर थांबला होता. त्यावेळी त्याच्यासमोर आणखी दोघे जण उभे होते. अशा वेळी काळ्या रंगाच्या कारचा चालक मागून वेगाने येतो आणि सफेद कारला घासून निघून जातो. त्यावेळी काळ्या रंगाच्या बोनेटवर एक व्यक्ती अडकतो आणि त्याला चालक पुढे परपडत घेऊन जातो. काळ्या रंगाची कार थोडी पुढे जाऊन युटर्न घेते आणि पुन्हा सफेद कारला समोरून जोरदार धडक देते. यावेळी सफेद कारमध्ये काही महिला आणि लहान मुले असल्याची माहिती समोर येत आहे. अपघातात सफेद कारमधील 4 ते 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. यात लहान मुलांचाही समावेश आहे. सर्व जखमींना उल्हासनगरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. कारने फरफटत नेल्यानं एका व्यक्तीची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. हा सर्व प्रकार पाहून रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवाशांनी संताप व्यक्त केला. काळ्या रंगाच्या कारची तोडफोड केली. दरम्यान पोलिसांनी संपत्तीच्या वादातून हा हल्ला झाल्याचा संशय व्यक्त केलाय. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, अंबरनाथ.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.